भौतिकदृष्ट्या सुखसमाधानाने संपन्नता असतानाही मानसिकदृष्ट्या समाधानासाठी माणसाची आज घडीला मोठ्या प्रमाणात अध्यात्म आणि धार्मिकतेकडे ओढ वाढू लागल्याचे दिसून येते आहे. शारदीय नवरात्र उत्सवात MURTIJAPUR तालुक्यातील जामठी बुद्रुक येथील जागृत हिरामाता देवस्थानामध्ये नवरात्रामध्ये मोठी गर्दी होत असते. नऊ दिवस महापूजा आणि आरती ह्यामुळे लगतचा परिसर दुमदुमून जातो. शारदीय नवरात्र हा एक महत्त्वाचा आणि प्रमुख सण आहे. सर्व भारतभर ह्या सणाला मोठे महत्त्व आहे आणि ठिकठिकाणी हा सण उत्साहात साजरा केला जातो. पौष, चैत्र, आषाढ आणि अश्विन महिन्यामध्ये प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. नवरात्रीच्या नऊ रात्री दुर्गादेवी आपल्या नऊ रूपांचे दर्शन भक्तांना देते व या नऊ रूपांची पूजा नवरात्रामध्ये केली जाते. नवरात्रामध्ये विशेष करून उपास तापास करून देवीची मोठी उपासना भक्तांकडून केली जाते. अशा महान नवरात्री पर्वाला सात ऑक्टोबर पासून सुरुवात झाली. MURTIJAPUR पासून एकोणीस किलोमीटर अंतरावर जामठी बुद्रुक गाव वसलेलं आहे. अकोला ते अमरावती महामार्गावर जामठी फाटा लागतो. तेथून हे गाव अवघे अडीच किलोमीटरच आहे. या गावाच्या नावातच हिरामाता हे नाव रुजलेले आहे, कारण ते इथल्या हिरामाता यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. या गावामध्ये हिरामातेचे पुरातन मंदिर आहे. हिरामाता हे एक जागृत देवस्थान असून विदर्भातील अनेक भक्तांचं हे आराध्य दैवत आहे. मंदिर जेवढं देखणं तेवढीच मंदिरातील हिरामातेची मूर्ती सुद्धा देखणी आहे. गोल आकाराच्या काळ्या पाषाणात ही मूर्ती कोरली गेलेली असून त्यावर चांदीचे मुकुट चढवलेले आहे. देवीचे हे मनमोहक रूप पाहून डोळ्याचं अगदी पारणच फिटतं. इतिहासातील वेगवेगळ्या कालखंडांमध्ये वेगळ्या वेगळ्या राज्यकर्त्यांनी मंदिरांचे जीर्णोद्धार केल्याची येथे नोंद आहे. सध्या नवरात्रोत्सवामुळे हिरामाता मंदिरात नऊ दिवस भाविकांची मोठी गर्दी असते. महापूजा, आरत्या, वेगवेगळे होम ह्यांमुळे मंदिर दुमदुमून जाते. येथे विदर्भासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नवरात्री दरम्यान भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. गेल्या दोन वर्षात कोरोनाचे संकट ओढावल्यामुळे मंदिरातील गर्दी ही थोडी कमी झालेली असली तरी ह्या वर्षी प्रशासनाने मंदिर उघडण्याची मुभा दिली असल्यामुळे देवीच्या भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. भक्तांचे संकट दूर करणारी अशी हिरामातेची ओळख आहे. हिरामातेचे हे मंदिर उंच डोंगर दऱ्यांमध्ये असून आजूबाजूचा परिसर निसर्गाने नटलेला व नयनरम्य आहे. या मंदिराला लागूनच एक तलाव आहे, त्यामध्ये पाणी साठवले जाते. एकंदरीत निसर्गरम्य वातावरण असून दोनशे वर्षांपूर्वीचे वटवृक्ष येथे आपणास दिसून येतील. असे हे जागृत हिरामाता देवस्थान विदर्भातील भक्तांचं आराध्य दैवत आहे. येथे दररोज प्रमाणे नवरात्रात सुद्धा पंचक्रोशीतील भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते.
विदर्भ न्यूज करिता बाळासाहेब गणोरकर यांचा MURTIJAPUR येथून हा विशेष वृत्तांत.